नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी रात्री पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं नागपूर, भंडारा, गोंदिया इथं काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. कोल्हापूरमध्ये पारा आता घसरलाय. सकाळी संपूर्ण शहर धुक्यात हरवल्याचं दिसून आलं. अनेक ठिकाणी धुक्यामुळे वाहन चालकांना कसरत करत वाट काढावी लागली. काही जणांनी शेकोटी पेटवून थंडीपासून संरक्षण केलं. आज कोकण रेल्वेवर अडीच तासांचा मेगा ब्लॉक घेतला जातोय. वीर ते अंजनी स्टेशन दरम्यान पायाभूत कामांसाठी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हा ब्लॉक आहे. या ब्लॉकमुळे तीन रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे. मुंबईत मिठी नदीत पंचवीस ठिकाणी पूररोधक दरवाजे उभारण्यात येणार आहेत. पावसाळ्यात भरतीवेळी मिठी नदीतल्या पुराचं पाणी शहरामध्ये शिरणार नाही याचा विचार करून ही उपाययोजना केली जाणार आहे आणि या कामासाठी एक हजार एकशे पन्नास कोटींचा खर्च अपेक्षित आहे. येत्या दहा दिवसामध्ये यासाठी निविदा मागवण्यात येणार आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पालघरमध्ये बोईसर रोडवरच्या दुकानांना भीषण आग लागली. या आगीमध्ये दुकानासह दुकानातील साहित्य जळून खाक झालं. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि शॉर्ट सर्किटनंही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. पिंपरी चिंचवडमध्ये एका लाकडाच्या गोदामाला लागलेल्या आगीत होरपळून दोघांचा मृत्यू झाला. मध्यरात्री वाल्हेकरवाडीतल्या लाकडाच्या गोदामाला आग लागली आणि या आगीमध्ये लाकडाच्या गोदामासह दरवाजे तयार करणाऱ्या कंपनीचं मोठं नुकसान झालं. अग्निशमन दलानं या आगीवर नियंत्रण मिळवलं.